काय मित्रांनो, काल आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर पाऊस पडला की नाही कमेंट करून सांगा. होय शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे कमेंटसुद्धा आले की आमच्या जिल्ह्यामध्ये काल पाऊस पडला. मग त्या पावसाच्या प्रमाणात थोडा बदल होता. काही ठिकाणी मुसळधार पडला, काही ठिकाणी जोरदार पडला, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हलका, तर काही ठिकाणी रिपरिप स्वरूपाचा पाऊस पडला. परंतु पाऊस मात्र पडला. अपवाद काही जिल्हे आहे की दक्षिण भाग, ज्या भागात अजूनसुद्धा काही पाऊस नाही, असे थोडे जिल्हे आहे. आज मित्रांनो कुठे कुठे पाऊस आहे? तर आज मित्रांनो खास करून विदर्भात जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये आज मेघगर्जनेसह चांगल्याच पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीवरती सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आजही कायम आहे. त्यानंतर मित्रांनो उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या विभागात जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. हवेचं जोड क्षेत्र तयार आहे. यामुळे राज्यात तीन दिवस पावसाची शक्यता आहे.